अंजनगाव सुर्जी येथे एमआयएमचा जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. अमरावती ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन एम I am पक्षाच्या वतीने अंजनगाव सुर्जी येथे जिल्हास्तरीय भव्य कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर आणि संपूर्ण ताकदीने लढवण्याचा निर्धार या मेळाव्यात व्यक्त करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष हाजी युसुफ पुंजाजी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, अंजनगाव सुर्जी नगराध्यक्ष एम I am M I एमचा बनवून दाखवा. आपल्या हक्क आणि अधिकारांच्या लढाईसाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी सज्ज राहिले पाहिजे. या कार्यक्रमाचे आयोजन एम I एमचे अमरावती जिल्हा अध्यक्ष सय्यद मुझीम यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. मेळाव्याला प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष हाजी युसुफ पुंजाजी आणि महाराष्ट्र प्रदेश महासचिव साजिद बिल्डर सादिक फुलारी सह अमरावती जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. अंजनगाव सुर्जी येथील आर के सभागृहात झालेल्या या मेळाव्याला मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. विशेष म्हणजे या मेळाव्यात तरुण कार्यकर्त्यांचा उत्साह आणि सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. कार्यक्रमादरम्यान पक्षाच्या पुढील रण रणनीतीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली आणि स्थानिक पातळीवर संघटन अधिक बळकट करण्याचा संकल्प घेण्यात आला. एम I am पक्ष आता आगामी निवडणुकांमध्ये स्वबळावर लढत स्थानिक स्तरावर जनतेच्या प्रश्नावर ठाम भूमिका घेणार असल्याचे या मेळाव्यातून स्पष्ट संकेत मिळाले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.